प्राध्यापक वसंत पुरके यांनी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्या भूमिकेला विरोध केलेला आहे. शरद पवार यांनी धनगर समाजाला आरक्षण देण्याची भूमिका घेतली आहे, त्याला पुरके यांनी विरोध केलाय. त्यांनी शरद पवारांना पत्र लिहून आपला हा विरोध कळवलाय, पोहोचवलाय. मतासाठी मूल्यांची हत्या करू नका आणि आदिवासींच्या आरक्षणाला धक्का लावू नका असंही पुरके यांनी या पत्रात म्हटल्याचं कळतंय.
मला प्रश्न असा पडतो की त्यांच्या एरियामध्ये धनगर बांधवांची मतं ही जास्त आहे, ती मतं आपल्याला मिळावे म्हणून जर आदरणीय पवारसाहेबांनी हे वाक्यान स्टेटमेंट केलं असेल तर ही बाब आदिवासी बांधवांच्या दृष्टिकोनातून आमच्या आदिवासी मंत्री आहे, आदिवासी आमदार आहे, आदिवासी खासदार आहे, आदिवासी जनता आहे, या सगळ्यांच्या दृष्टिकोनातून हे स्टेटमेंट आणि हा सपोर्ट के हा जो पाठिंबा दिलेला आहे आमच्या ठराविक धनगर समाजाच्या बांधवांना, हाच मुळात निषेधार्ह आहे. ह्याची कोणीही याचं कौतुक करणार नाही, याचं कोणीही समर्थन करणार नाही. आणि म्हणून मला मूळ प्रश्न विचारायचा की जी बाब घटनात्मकच नाही, जी बाबच मुळात बेकायदेशीर आहे, जी बाबच मुळात अन्यायकारक आहे, तीच बाब ही राज्यकर्ता मंडळी आणि त्याच्याही नंतर काही समाज घटक बांधव वारंवार वारंवार हा मुद्दा का रेटतात, त्याचं कारण हे आहे की आदिवासी समाज हा अशिक्षित आहे, असंघटित आहे, तो कमजोर आहे, थोडासा तो नेभट आहे, कधीकधी तो शोषिक आहे. हे या समाज घटकांनी आणि आमच्या राज्यकर्त्यांनी ओळखलं असल्याच्यामुळेच त्यांचा अजूनही गैरसमज आहे की आपण आदिवासींच्या सवलती कोणालाही वाटू शकतो.
दरम्यान धनगर समाजाला आदिवासींच्या अनुसूचित जमातींच्या प्रवर्गामध्ये आरक्षण द्यायच्या शिवसेना भाजपच्या आश्वासनाचाही वसंत पुरके यांनी समाचार घेतला.
महायुतीच्या लोकांनी म्हणजे विशेषतः सेना बीजेपीच्या लोकांनी इतका प्रचंड अन्याय केलेला आहे की त्याचा धिक्कारच केला पाहिजे. आजही लोकसभेमध्ये बीजेपीचे काही प्रांताध्यक्षांनी, काही अन्य आमदारांनी देखील या बांधवांना शब्द दिलेला आहे की मला लोकसभेमध्ये आमचं सरकार जर आलं तर तुम्हाला आदिवासीमध्ये घेऊ, अशाही प्रकारची खोटी आश्वासनं दिलेली आहे. त्यांना माझा मूलभूत प्रश्न आहे की पंच्याण्णव साली महाराष्ट्रामध्ये त्यांचं सरकार होतं, पंच्याण्णव साली लोकसभेमध्ये त्यांचं सरकार होतं, तर हे त्यांना का करता आलं नाही? आणि करताच जर आलं असतं तर आता लोकसभा आल्यानंतर देखील त्यांना सुमोटो त्यांना करता आलं असतं. ट्रायबल रिसर्च इन्स्टिट्यूट आहे, नंतर ट्रायबल कमिशन आहे, ट्रायबल ॲडव्हायझरी कमिटी आहे, ह्या सगळ्या प्रकारच्या कसोट्या आहे. आणि म्हणून अशा प्रकारच्या सिच्युएशनमध्ये कोणत्याही राज्यकर्त्यांनी इलेक्शन समोर आलं म्हणून खोटी आश्वासनं द्यावी आणि तिथे देवेंद्र फडणवीस आणि या सगळ्या लोकांनी तिथे जायचं, आश्वासनं द्यायचे आणि पुन्हा चोंबडेपणा करायचा की आदिवासींना सव आदिवासींना धक्का न लावता आम्ही आरक्षण देऊ, ही काही माझ्या स्वतःच्या बापाची मालमत्ता नाही आहे, कशीही करता येईल, त्याचं कॅल्क्युलेशन असलं पाहिजे, कॉन्स्टिट्यूशन प्रोव्हिजन लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून घटनेचा न्याय घटनेचा आदर केला पाहिजे, न्यायव्यवस्थेचा आदर केला पाहिजे, कायद्याचा आदर केला पाहिजे.
धनगर समाजाच्या आरक्षणाला शरद पवार यांनी पाठिंबा.